रानभाज्या सुद्धा वाचवल्या पाहिजे. आपले भरड धान्य काय, आपले मिलट काय आहे हे सुद्धा वाचवलं पाहिजे. आता इकडे ज्वारी बाजरी पिकत असेल ना भरपूर, मला तर सगळा ऊसच दिसला हो इकडं. हा, मग ऊस करून ऊस पिकवून आपण ऊसाच्या भाकरी करून खाऊ का चपात्या करून खाऊ का नुसती साखरच खाऊ? हा, मग आपलं जे मेन खाणे हे का नाही आपण शेतकरी करीत? हा, आमच्या इकडे शेती थोडी आहे आणि सगळी वरच्या पावसावर, पाणी नाहीये. पण हे पहा, नागली हाये, वरई हाये, भात हाये, तो खुराष्टी म्हणताय खुराष्टी हाये, उडीद हाये, थोडं थोडं जास्त नाही, तूर हाये, भुईमुग हाये, ह्या टायमाला गहू हाये, हरभरा हाये, वाटाणा हाये, मसूर हाये, काळा वाटाणा हाये. मग आपण का पिकू नाही ते पिकावलं पाहिजे ना. आपले धान्य ज्वारी असेल, बाजरी असेल, ती झाली 10 पोती जास्त, ती 2 आणि 4 वर्ष साठवून ठेवून खाता येते ना. हा पैसा ही ऊस पिकवला, किती साखर पिकवली ती आपल्याला खाता येईल का? हा, आणि आज आता हॉटेलमध्ये जातो, या भाऊनी सांगितलं मागाची हॉटेलमध्ये काय परिस्थिती येते. हा, आणि मी हॉटेलमध्ये मी दर फक्त आज मला उपवास होता ना, आज डबा नाही आणला बरं का, काहीतरी वाटाणे फळं घ्यायचे, पण मला इकडं चांगलं जे माझी आवडीचं होतं म्हणजे भगरीचा भात, तोच मला इथं येऊन भेटला. आणि हे केलं पाहिजे आपण, भरड धान्य घातलं पाहिजे आपण मुलांना. आता इथं महिला कमी, आता आपल्या मुलांना नाश्त्याला काय देतो सकाळचं नाश्ता काय देतो? पोहे, कुरकुरे, मुरमुरे आहे ना, मॅगी मॅगी बिगी काय निघाले, हे आपलं खाद्य आहे का? नाहीये. अहो कुरकुरे मुरमुरे आपल्याच पोरांचं आरोग्य आपण घातक करतोय नाही का? त्या कशा बनवतात आपल्याला माहित आहे का? मग मी म्हणते हॉटेलमध्ये जातात, एक ताटन 10 वाट्या राहतात ना. हा, मी तर सगळ्या विषारी म्हणते. मला येतो प्रसंग, मी 4-4 8-8 दिवस बाहेर राहते. मी हॉटेलमध्ये गेले ना तर ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर किंवा चपाती विचारणार, आणि त्याच्यावर भाजी काय, लोणचं किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा कच्चा कांदा, ही माझी भाजी आहे बरं का हॉटेलमधली. किती भारी असलं तरी मला काही आवडत नाही. आणि घरची भाकर मी 4 दिवस खाईल, आणि मी डबा घेऊनच येते घरचा, फक्त आजच नव्हता आणला कारण मला उपवास होता म्हणून. हा, मग आपण, मी म्हणते त्या 10 भाज्या खाल्यापेक्षा ना आपण 2च भाज्या खा, नाही तर एकच खा, पण माझी कळकळीची विनंती हो, आपलं आरोग्य चांगलं ठेवा. जे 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 चवेला चांगलं आहे ना, जे चवेला चांगलं ते आरोग्याला घातक आहे. ज्याच्यामध्ये चमक आहे त्याच्यात धमक नाहीये. पण आज आपण जे चवेला चांगले ना तेच खाऊन राहिलो. अहो जुने माणसं 105 वर्ष 107 वर्ष जगत होते, आणि आता 50 ते 60 वर्ष माणूस म्हातारा सुद्धा वया राजी नाही, किंवा लहान लहान पोरांना अटक येत, शुगर, हे बीपी शुगर काय काय म्हणतात साखर, हे कुठून आणले हो? हे आपणच आपले आजार आणले. मग प्रत्येकाला जर हे केला तर तुम्ही चटणी भाकर खा, पण हे विसाऱ्या भाज्या दूर करा. आणि तुम्ही रानभाज्या आणा आणि कोरडील तेलाच्या काळात खा, त्या भाज्यांना किती चव आहे. आणि आता बरेच लोक इकडे शेतकरी सुरू झालेत. तर माझी एक शेतकऱ्याला कळकळीची विनंती आहे बाबांनो, आपली माती ही वाचवा आणि चांगलं. आता आपण म्हणतो, मी तर म्हणते प्रत्येकाच्या शेतात परसबाग पाहिजे, प्रत्येकाच्या दारात किचन गार्डन पाहिजे आणि प्रत्येकाच्या ताटात विषमुक्त भाजी आली पाहिजे. आणि ती प्रत्येकाच्या ताटात दारातली किचन गार्डन मधली भाजी ना मला त्या भाऊच्या दारात आज बघायला भेटली. हे प्रत्येकानं केलं पाहिजे. कुंडीमध्ये भाजीपाला येतो, 2 वांग्याची झाडं आले, हे 2 वांग्याची झाडं लावले तर त्याला 4-5 वांगी निघतात, एक कुटुंबाची भाजी होती. 2 मिरचीचे झाडं येतात, थोडीशी कोथिंबीर येते, ती 4 वखत करून खाता येते. हे केलं पाहिजे आणि हे शिकलं पाहिजे. आता काही लोक म्हणतात आता बरं इथे मोठं शहर आहे म्हणायला, इथं बंगले बिंगले आहेत, बंगले आहेत, लावा जागा नाही दारामध्ये, नाही का. मी म्हणते ह्या 2 फरच्या उपटून त्या तिकडे बाजूला फेकून तिथे 2 बी लावा, द्या त्याला दोरी बांधून, आपल्या दारात ही वेलही दिसल आणि आपल्याला भाजी चांगली खायला भेटेल ना. मग हे शिकलं पाहिजे माणूस, हे केलं पाहिजे. आणि रानभाज्या आपण संवर्धन, म्हणून मी शाळेमध्ये सांगते तुम्ही रानभाज्या मेळावा भरावला पाहिजे का, मुलांना माहिती पाहिजे. एखादीची आजी असली, आजी मला सरांनी रानभाजी आणायला सांगितले, ही एक भाजी ते एक भाजी एकमेकाला माहिती होती. भरतधान्य काय आहे, आपली ज्वारी असेल, बाजरी असेल, नाही का, भात असेल, राळा असेल, सावा असेल, वरई असेल, नागली असेल. आमच्या भागामध्ये.